ठाकरे गटानं नाशिक शिक्षक आणि कोकण पदवीधर मधला उमेदवार मागे घ्यावा यासाठीच काँग्रेस आग्रही असल्याचं समजतंय. तर प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी ही अशी उद्धव ठाकरेंकडे मागणी केलेली आहे. उमेदवार मागे न घेतल्यास मुंबई शिक्षकचा उमेदवार काँग्रेस कायम ठेवणार असल्याचं सांगितलं जात आहे. विधान परिषद निवडणुकीवरून काँग्रेस शिवसेनेत वादावादी झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर या क्षणाची अत्य-, अतिशय महत्त्वाची बातमी आहे. ठाकरे गटानं नाशिक शिक्षक आणि कोकण पदवीधर मधला उमेदवार मागे घ्यावा यासाठी काँग्रेस आग्रही आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी जुई जाधव आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत. जुई, ठाकरे गटानं नाशिक शिक्षक आणि कोकण पदवीधर मधला उमेदवार मागे घ्यावा अशी विनंती प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी उद्धव ठाकरेंकडे गेली, अ, केलेली आहे. काय अधिकची माहिती आहे?
किरण, खरं तर हे सगळ्यांनाच माहित आहे की काँग्रेस देखील आता विधान परिषदेच्या ज्या शिक्षण आणि कोकण पदवीधरच्या निवडणुका आहेत त्यांच्यासाठी जागा लढवण्यासाठी इच्छुक आहेत. मात्र काँग्रेस आणि शिवसेना म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये सगळं काही अलबेल नाही आहे असं चित्र दिसून येत आहे. कारण का ठाकरे गटाने नाशिक शिक्षक आणि कोकण पदवीधर मधला उमेदवार मागे घ्यावा अशी विनंती आता काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलेली आहे. आज ते खरं तर मातोश्रीवर जाणार होते उद्धव ठाकरे यांची भेट घेण्यासाठी, पण ते जाऊ शकले नाही, काही कारणांमुळे ते भेट घेऊ शकले नाही. मात्र त्यांनी ही मागणी केली आहे. उद्धव ठाकरे यांच्यासोबत त्यांचं फोनवर बोलणं झालं होतं, त्यावेळेला त्यांनी ही मागणी केली होती फोनद्वारे. नाहीतर उमेदवार मागे न घेतल्यावर न घेतल्यास मुंबई शिक्षकचा उमेदवार जो आहे तो काँग्रेस कायम ठेवणार असल्याची माहिती देखील मिळत आहे. त्यामुळे तो विधान परिषदेच्या या निवडणुकीवरून काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये वादविवाद सुरू झाल्याचं चित्र आता समोर स्पष्ट होताना दिसतंय. किरण.
धन्यवाद जुई, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.